Good morning. आजचा तिसरा दिवस, अं, Ladakh ला चाललो आहोत. काल अं, दर्शन नाही घेतला, Ladakhची प्लॅनिंग केली. टुरिस्ट टूर ट्रॅव्हलचा पॅकेज घेतला आहे अडुसष्ट हजारचा. Ladakh काश्मीर पूर्ण फिरवल, Ladakh पण बहुतेक फिरवल आणि तिथून अम अमरनाथ यात्रेला पण नेईल आपल्याला. अमरनाथ यात्रा करून वैष्णोदेवीचं दर्शन क- दर्शन करू, नंतर घरी जाऊ. असं सगळं पॅकेज आहे. अडुसष्ट हजार घेतलेत. ही बघा, ही गाडी आहे, या गाडीत आज आपण फिरणार आहोत. ही पोरा बघा आपली बॅगे भरल्यात, मला मागे बसवलाय. आता हवा भरायला थांबलो जरा, निघू
भेटले सोलच मध्ये नंतर एकच सोलच ना.
पाच दहा मिनिटात निघू. चला, आपले ड्रायव्हर साहेब, नाव काय आपल्या ड्रायव्हर साहेबांचा?
विजय कुमार.
विजय कुमार राठोड, राजपूत आहेत ते आणि आम्हाला घेऊन चाललेत Ladakhला.
जयकुमार राठोड. हो. सरनेम क्या आपका? विजय चौधरी.
हा कुठला एरिया आहे?
उधमपुर.
उधमपूर एरिया. इथून आहे श्रीनगर दोनशे पंधरा.
आमचा पहिला स्टे आहे Kargil.
Kargil.
Kargil, जिथं आपले सैनिकांचा मेमोरियल आहे.
या
बराच काय फिरणार काय तो पण फिरू. तर लगेच दुसऱ्या दिवशी उद्या Ladakhला निघू. लेहला ना, लेहला.
ले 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 दादा.
इथे जागोजागी तुम्हाला आर्मी वाले दिसतील.
श्रीनगर, रामबान, डोडा, पटनीटॉप.
मस्तूरी सब, सब एक ही बॉडी सेवन है ना?
इसका एक फोटो लेना चाहिए था ये जगह का, राइट?
उधमपुर ना?
ये सामने वाला जो बोर्ड लगा हुआ है ना, अजान स्वीट।
डोंगर आते.
व्ह्यू बघा. <laughs> डोंगर संपतच नाही आता, जमीन लागणारच नाही आपल्याला. नाश्त्याला थांबलो इथं.
शातात नाही इकडं तो लावायला त्याला.
<laughs> बघूया नाश्ता कसा काय इथं. तीन ढाबा आहेत वाटतं, गुलशन हायवे, वैष्णो ढाबा आणि यो.
युएसबी ला ये ना.
त्याला म्हणजे तुझे आहे
काय काय बोल?
आपलं USB U S B to C आहे ना.
अरे सी टू सी आहे माझं पण.
युएसबी ला आपल्या त्या याला पॉवर बँकला
पॉवर बँक आहे ना आपली. पॉवर बँक
आहे ना, पॉवर बँक आहे ना.
एरिया असला भारी आहे. इथून श्रीनगर किती आहे अजून? एकशे चाळीस ना?
एकदम डेंजर. दोनशे चाळीस.
एकशे चाळीस होता.
एकशे चाळीस आहे.
शॉर्टकट मारला पण.
मग तो खाली उतरलो ना आपण.
नाही, डोंगराशी डोंगराशी रस्ता काढलाय.
बेंगलू भाई क्या बोलते?
बोलो. याला त्याला आली आठवण.
मस्त वेदर है. काश्मीर की वादी.
ही जी नदी आहे ना, या बा हिना पिक्चर मध्ये शूटिंग झाली आहे ना तो, आणि ही चिनाब नदी.
हा इकडे नदी आहे का?
हा, जी पाकिस्तानला जो पाणी जातो ना, पण ते आता आपले मोदीने त्यांची माणसं मारलेली आहे.
हा, नदी पण हीच नदी बंद केली काय?
हा, हीच नदी बंद केली.
हीच नदी बंद केली.
मामा इंट्रोडक्शन भारी देते बघ. याचे
आता आपण पोहोचलो बनियालला. इथे काय असतंय?
बाहेर चेकपोस्ट है.
चेकपोस्ट आहे बनियालला.
काय काय तू थांबला
चेक पोस्ट नहीं है कुछ, वो ऊपर से कानवाई आएगी ना,
हाँ
हाँ, उसके बाद
फिर हमारी गाड़ियों को रन होगा,
अच्छा अच्छा.
क्या क्या आएगी?
गाड़ियां आएंगी ऊपर से।
बताओ बताओ जरा, इधर क्यों रुका है हमको भाई?
हाँ?
इधर क्यों रुका है?
भाई ऐसा है कि जो ऊपर से कानवाई आती है ना, जत्था जो आता है, जो अमरनाथ से अभी आएगा बालटाल से, वो ऊपर से आ रहा होगा, इस वजह से हमें रोका है, रोका गया है।
हाँ हाँ हाँ
जैसे वो जत्था यहाँ से निकलेगा तो हमारी गाड़ियों को रन हो जाएगा.
हाँ. ऐसा दिन में कितने बार आते हो?
मैं हम लोग तो आते ही रहते हैं हफ्ते में.
येता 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 बाल्ट
जत्था दिन में तो एक ही आता ना.
एक ही आता है क्या?
हाँ, दो आते हैं, एक पहलगाम से आएगा, एक बालटाल से आएगा. और टाइमिंग उनका यहाँ से यही टाइम है उनका.
टाइमिंग क्या रहता है? यही क्या?
हाँ, ग्यारह बजे के करीब निकलेगा बालटाल वाला, और जो पहलगाम वाला है वो हमें रास्ते में मिला, वो निकल चुका है.
अच्छा अच्छा.
हाँ, और जो जम्मू से आता है वो मॉर्निंग में आता है, वो भी इससे हमारे से आगे निकल चुका है.
हम्म अच्छा,
हाँ, वो भी ग्यारह बजे से पहले.
ठीक है ठीक है. इतना कितना टाइम जाएगा अपने को?
जय महाकाल.
श्रीनगर वासे यहाँ से अगर जैसे रास्ता खुलेगा तो मात्र ढाई घंटे में हम श्रीनगर पहुंच जाएंगे.
ढाई घंटे.
ढाई घंटे में श्रीनगर पहुंच जाएंगे.
ठीक आहे ठीक आहे, चलेगा. इथं आता आपल्याला थांबायला लागेल थोडा.
हेलो, हाँ जी.
सगळ्या गाड्या थांबल्यात बघा.
कश्मीरी से
चला, हम हमारा बंगाली बाबा आया रे, जूस
हाँ, क्राउड हो गया थोड़ा तो मेरे न्यूज है
ठंडा हो रहा है, ठंडा
पीने आया. क्या पी रहा है?
ठंडा mango juice, Energy mill रहा है इसमें थोड़ा सा.
Mango juice.
अरे बुके
था कि जैसे हम धरती पे हैं ही नहीं, इतना बड़ा धमाका था.
हाँ,
फिर जब उनको लगा कि हम जिंदा हैं.
क्या बात है.
अरे पूरा गाड़ी भर के ये था ना.
पुलवामा अटैक इधर हुआ था ना, नीचे.
हाँ, यहाँ पे हुआ था, यहाँ पे यहाँ पे ये वो R C R P F ये टावर आए थे पीछे, यहाँ पर हुआ था.
हाँ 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 हाँ
यहाँ पे करेक्ट ये सी आर पी एफ का बोर्ड लगा है, यहाँ पे हुआ था.
हा ये दुकान
तब ये तब ये दुकान नहीं थी यहाँ पे.
हाँ भैया,
किधर अटैक हुआ था?
इधर
ये आबा आबा.
हाँ, यहाँ पे अटैक हुआ था
वो मैं अटैक किधर से हुआ था?
पुलवामा अटैक
मैं किधर से अटैक?
अरे अटॅक नव्हतं, अटॅक.
होता ना गाडी ते आरडीएक्स चालते ते.
हाँ, आरडीएक्स हुआ था बरोबर.
आर डी एक्स वाला.
अरे ओमनी गाडी, इको गाडी डायरेक्ट त्या गाडीला ठोकली जाऊ
हाँ,
हाँ,
ओव्हरटेक करून, आणि त्याच्यात अख्खा आरडीएक्स होता.
साइड से आके घुस गया पूरा एकदम.
ये आप राइट और लेफ्ट वाले, इसी पे केसर की खेती होती है और केसर आएगा अभी अगस्त में आएगा.
हाँ
इस पे कोई देखो इंडस्ट्री वगैरह कुछ नहीं बनी हुई है. जमीन से फूल निकलेगा, फूल में से तीन लड़ियां निकलेंगी, उनमें से केसर होता है.
हाँ, फूल फूल निकले देखो.
पोचलो आता श्रीनगरला, जेवायला थांबलो. या श्रीनगरचा एरिया आहे, कुठ- कुठला भाग आहे माहित नाही, परलो असतो आता. आता मस्त हॉटेल बिटेल आहेत. आता इथं सगळं आम्हाला नॉनव्हेज शोधायचं आहे. Non veg hotel, veg hotel बरंच भेटलं, मग नॉनव्हेज अजून भेटत नाही, ते शोधायला चाललो आहे. मामा तुला काय बोलायचं आहे?
पंचवीस पंचवीस मिनिटं आहेत, पंचवीस मीटर मीटर अंतर.
पंचवीस मीटर इथं हॉटेल आहे असं बोललंय, आम्ही विचारलं ऐकायला, तो शोधायला चाललो. इकडं पवन, बंगाली बाबा <laughs> आणि राख्या ड्रायव्हरचा नंबर घेतो रे, टाइम झाला.
बंगाली बाबा
ड्रायव्हरचा नंबर आहे.
कोणची होता
कोण काय
माझ्याकडे आहे ना,
आहे ना, तरी घेतला सेफ्टी.
किलोमीटर आहे. हा? Ladakh चारशे किलोमीटर आहे.
वातावरण बघा कसला भारी झाला आहे. इथून Kargil आहे एकशे सहासष्ट, लेह तीनशे ब्याण्णव. इथे थांबलो तर मी चहा प्यायला.
हे पाणी का बॉटल है क्या देख ना.
वातावरण कसं भारी.
सारे बहुत फिल्में इधर साउथ की, वो महेश बाबू की अभी मैं देख रहा था वो फिल्म, ये अपना आ, आ, बड़ी फिल्में बनी है।
कुछ कुछ होता है ना,
उसका बाद ये जो अभी उसकी आई है अजय देवगन की सिंघम थ्री, जो श्रॉफ के साथ इस रोड पे बनी है वो, इस ये वाले रोड पे देखना उधर से।
बर्फ है ना।
हा बघा, हा आहे बालटाल बेस कॅम्प आणि इथून रोड जातोय तो Kargil ला. नऊ ते दहा पर्यंत आपण पोहोचू आणि इथूनच आपल्याला ट्रेक चालू करायचा आहे, कारण आपण पहलगामचा रूट आहे तो कॅन्सल करून बालटालची बुकिंग करणार आहोत आणि बालटालवरून जाणार आहोत. आणि आपली गाडी थांबली आहे आणि हा आपला बंगाली भाई, हे आपले दादा पायलट आहेत आपले. चला आता निघूया Kargil ला.
चलो चलो चलो.
थंडी वाटली. मा- मा- मामा Sonmarg ला यायच्या आधी वाघ होता, आता शेली झाली, वाघाची शेली झाली.
या यो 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 हनी सिंह,
कसला व्ह्यू झाला बघा, कडक, एक नंबर व्ह्यू.
मस्त व्यू है यार, मस्त.
पैसा वसूल, पैसा वसूल. चला निघूया, मस्त फोटो विटो काढून झाले, व्हिडिओ काढल्यात, आता निघूया.
लोट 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 लोट.
चला, माझी शीट मागं आहे.
थंडी बघ.
मित्रांनो, ज्या आपल्या भारतात सिंधू नदी वाहते तिचा उगमस्थान हा आहे.
सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं झालं तरी कालोख नाही झाला बघा अजून इथं.
शीशा सब बंद है ना अपना, जो हमारा इधर अंदर से उसके लिए
हाँ, इसकी वजह से हो रहा है.
अजून इथून Kargil सत्तर साठ सत्तर किलोमीटर आहे.
थोड़ा सा थोड़ा सा
हाँ, ये हो रहा है अंदर से ये.
सात अठ्ठेचाळीस तरी एवढा उजेड आहे.
हम लोग बात कर रहे हैं, वो सब ये कर रहे हैं ना हमारा थोड़ा थोड़ा नीचे कर रहे, पूरा बंद था ना शीशा.
पोलीस पोस्ट माइंड वर्ड्स सात चोपन्न तरी उजेड बघा,
टॉयलेट अवेलेबल.
फुल उजेड आहे अजून.
इधर ही करनी है, उधर करनी साहब।
थांब थोडं उतर.